तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, देशभरातील लाखो करोडो शेतकरी पीएम किसानच्या येणाऱ्या हप्त्याची इथं वाट पाहत होते आणि त्या संबंधित आपला असं नवीन अपडेट सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे आणि तेच अपडेट आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari YouTube चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. खालील दिलेलं जे काही पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पीएम किसानचा येणारा हप्ता अर्थात विसावा हप्ता हा दोन ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यांवरती वितरित केला जाणार आहे. आणि मित्रांनो, याचा अधिकृत अशी अपडेट सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर प्रधानमंत्र्यांचे जे काही नवनवीन अपडेट इथं येत असतात त्या अधिकृत अशा वेबसाईटवरती pm kisan samman nidhi या योजनेचा देखील त्यामध्ये अपडेट आलेला आहे. आणि त्यामध्ये हे सांगण्यात आलेलं आहे जे काय वाराणसी आहे तर त्या वाराणसी शहरामध्ये एक कार्यक्रमाचं आयोजित करून या हप्त्याचं वितरण करण्यास इथं सुरुवात केली जाणार आहे. मित्रांनो, या अगोदर भरपूर साऱ्या तारखांमध्ये बदल करण्यात आले. ह्या हप्त्याला फार वेळ लागला आणि शेतकऱ्यांकडून याची फार मोठ्या प्रतीक्षा करण्यात आली. याला प्रत्येक वेळी नवनवीन अपडेट इथं बऱ्याच साऱ्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्यात येत होत्या की ह्या दिवशी हा हप्ता मिळेल, त्या दिवशी मिळेल, त्या दिवशी मिळेल. तर अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी इथं सांगण्यात येत होत्या. आणि मित्रांनो, या हप्त्याचं जे काही एफ टी ओ तो देखील इथं जनरेट करण्यात आलेला होता. आणि जे शेतकरी या येणाऱ्या हप्त्यासाठी पात्र होते त्या शेतकऱ्यांचा जो काही एफ टी ओचा जे काही निधी आहे तर तो बारा तारीख बारा जूनपासून वाटप करण्यासाठी सक्रिय करण्यात आलेला होता. मित्रांनो, यासोबतच जे शेतकरी pm kisan सन्मान निधीच्या येणाऱ्या हप्त्यास पात्र आहेत तर ते शेतकरी नमो शेतकरीचा येणारा जो का हप्ता आहे त्याला देखील इथं ते पात्र असणार आहे. मित्रांनो, हा पीएम किसानचा हप्ता वितरित झाला की लगेचच त्या पाठोपाठ नमो शेतकरीचा हप्ता देखील इथं वाटप करण्यात येईल आणि त्या संबंधित देखील नवीन जे काही अपडेट इथं येतील तर ते देखील आपण इथं घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, हा येणारा हप्ता जो काय तर हा विसावा हप्ता नऊ पॉईंट सात करोड देशवासियांच्या शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती तर हा हप्ता वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं की वाराणसी येथे एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आणि त्या कार्यक्रमाच्या अंतर्गतच हा निधी जो काय आहे तर तो वितरित करण्यास सुरुवात केली जाणार आहे. त्यामुळे ही एक आनंदाची बातमी इथं आपल्या शेतकऱ्यांसाठी इथं देण्यात आलेली आहे. तत्पूर्वी तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज करून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांना देखील तुम्ही हा व्हिडिओ पाठवू शकता. ठीक आहे, भेटूया नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.